मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने इतिहास घडवला. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने विजय मिळवून इतिहास घडवला आहे. डहाणूतील निवडणूक जिंकण्याचे आणि लढण्याचे धोरण महाविकास आघाडीसाठी पॅटर्न ठरू शकते. महाविकास आघाडीला त्याचा फायदा होऊ शकतो. डहाणू विधानसभा मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने भाजपला कसे रोखले, कशा प्रकारे मतदारांशी संपर्क साधला, कोणते मुद्दे कशा प्रकारे पटवून दिले, आमदार विनोद निकोले यांची काय भूमिका राहिली, या आणि अशा महत्त्वपूर्ण बाबींचा अभ्यास महाविकास आघाडीने केला तर आपण कुठे आणि कसे चुकलो याची जाणीव शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांना निश्चितच होईल. भाजपच्या धनशक्तीला रोखून विनोद निकोले कसे विजयी झाले तो तपशील पाहू. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने विनोद निकोले हेच उमेदवार असतील असं पक्षाच्या वतीने आधीच निश्चित केलं. विनोद निकोले यांनी संपूर्ण मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहण्याचे धोरण राबवले. निवडणूक घोषित झाली. विनोद निकोलेंची उमेदवारी घोषित झाली. विनोद निकोले यांनी संपूर्ण मतदारसंघात स्वतःचा प्रचार करताना मतदारांना जागृत करण्यावर अधिक भर दिला. आपलं मत 2000 रुपयांना विकत घेतलं जाईल, परंतु 2000 रुपयात मतं विकल्यानंतर काय परिणाम होतील हे मतदारांना पटवून देण्यावर विनोद निकोले यांनी अधिक भर दिला. निवडणूक जाहीर होण्याआधी विविध घटकांच्या प्रश्नांवर विनोद निकोले यांनी थेट रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेतली. ते त्यावर थांबले नाहीत. त्यांनी त्यासंबंधीचा पाठपुरावाही सुरूच ठेवला. विनोद निकोलेंच्या प्रचाराला पैशांचं फारसं बळ नव्हतं, परंतु विनोद निकोले थेट कार्यकर्त्यांच्या कायम संपर्कात होते. कार्यकर्त्यांना विनोद निकोले यांनी जिंकले होते. त्यामुळे भाजपच्या पैशात विनोद निकोलेंचा कार्यकर्ता विकला गेला नाही. डहाणू नगर परिषद क्षेत्रात विनोद निकोले यांना फारसे मतदान झाले नाही, तरीही ग्रामीण भागात विनोद निकोले आघाडीवर राहिले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने कार्यकर्त्यांचे प्रबोधन करून त्यांना संघटित करून निवडणूक जिंकली आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले या नेत्यांनी डहाणू विधानसभा मतदारसंघात विनोद निकोले धनशक्ती पुढे कसे जिंकले याचा अभ्यास केला तर त्यांच्या अनेक चुकलेल्या निर्णयांचा तपशीलच पुढे येईल. आयत्यावेळी कुणाच्या तरी सोयीचा उमेदवार द्यायचा, पक्षप्रमुख म्हणून खर्चाचा भार पडू नये याकरिता मतदारसंघाबाहेरचा पैसेवाला उमेदवार द्यायचा, कार्यकर्त्यांचा कल विचारात न घेता उमेदवार द्यायचा, अशा अनेक चुका शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांना विनोद निकोले यांच्या विजयी अभ्यासातून निश्चितच दिसून येतील. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लॅबला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.